नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मीरा आता सत्याला डबा घेऊन निघालेली असते. ती आता सगळीकडे सत्याला शोधत असते, पण तिला सत्या कुठेही सापडत नाही. त्यावर आता लगेच तिथे गाडीवाली काही लोक उभे असतात. त्यांना आता मीरा विचारू लागते, यांना कुठे बघितलं का? तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, मीरा वहिनी तुम्ही? नाही नाही, सत्या दादा इकडे नाही दिसला कुठे. तेवढ्यात आता मीरा पुढे जाते, तर आता तिथे सत्याचे दोन मित्र उभे असतात. त्यावर आता लगेच ते मीराला बघताच म्हणू लागतात, अगं वहिनी तू इकडे काय करायली? तेव्हा मीरा म्हणू लागते, भाऊजी अहो यांना डबा घेऊन आले होते, कुठे ते भाडं घेऊन गेलेत का? त्यावर लगेच आता सत्याचे मित्र म्हणू लागतात, नाही हो वहिनी, अजून तर सत्यादादाला गाडीच मिळाली नाही, त्याला कुठलंही काम मिळत नाही आहे, सगळीकडे वनवन भटकतोय, काम शोधतोय, पण अजूनही त्याला कुठे काम मिळेनासं झालंय. आता मात्र हे सगळं ऐकताच मीराला तर धक्काच बसतो. तिला आठवतं की सत्याने घरी येऊन सांगितलेलं असतं की मला तीन तीन गाड्या मिळाल्या, धूमकेतू आता फक्त मला त्यातली गाडी निवडायची, मग हे माझ्याशी खोटं का बोलले? हा खूप मोठा प्रश्न इथे मीरासमोर पडलेला असतो. तेव्हा लगेच आता ती सत्याच्या मित्रांना म्हणू लागते, बरं ठीक आहे भाऊजी, मी जाते, बघते कुठे येते, असे म्हणून मीरा तिथनं निघालेली असते. तिला आता खूपच टेन्शन आलेलं असतं. त्याच वेळेस इकडे रवीच्या हॉटेलवरती रिया आलेली असते. आता रियाने स्पेशल रवीच्या हातचा केक मागवलेला असतो आणि तो पण खास असा केक. आता रवीनेही इकडे रियासाठी स्पेशल असा केक बनवलेला असतो. खरंच खूप छान असा केक झालेला असतो. जेव्हा पहिल्यांदी रवीने रियासाठी हा केक बनवलेला असतो ना, तेव्हाचे काही क्षण आता रवीला इथे आठवू लागतात. आता मात्र रवीलाही खूपच वाईट वाटत असतं. तर इकडे बाहेर रिया आता केकची वाट बघत असते. रवी माझ्यासाठी केक बनवेल ना, काय चालू असेल आतमध्ये, याचं तिलाही टेन्शन आलेलं असतं. तेवढ्यात आता लगेच रवी तो केक बनवतो आणि आता त्या केकचं पार्सल आता रियापर्यंत पोचलेलं असतं. रिया मात्र त्या केकला बघताच खूपच खुश होते आणि आता तिला वाटतं की रवीच आपल्यासाठी हा केक घेऊन आला असेल, म्हणून वरती बघते तर तो रवी नसून वेटर असतो. आता मात्र रिया नाराज होते आणि म्हणू लागते, रवी शेफ नाही आले का? तेव्हा तो वेटर म्हणू लागतो, नाही मॅडम, ते जरा बिझी आहेत, त्यांना खूप कामं आहेत ना, त्यांना नाही जमणार बाहेर यायला, पण तुमच्यासाठी त्यांनी हा केक पाठवला आहे बरं का. त्यावर रिया म्हणू लागते, ठीक आहे. आता रिया रडत असते. तेव्हा लगेच आता तिला आठवतं की जेव्हा रवीने तिच्यासाठी हा केक बनवलेला असतो तेव्हा रवीने सांगितलेलं असतं, रिया हा केक खाताना असा पटपट नाही खायचा, असा एकदम हळूच खायचा, म्हणजे कसं केकची चवही कळते आणि आता केक मनात उतरतो तो आणि मग बघ कसं प्रेम सुरू होतं. आता हे सगळे क्षण आठवताच रिया मात्र आपले डोळे पुसू लागते आणि लगेच तो चाकू घेते आणि त्या चाकूने तो हार्टवाला जो केक असतो तो बरोबर आता मधून कापते आणि लगेच आता वेटरला आवाज देते. तेव्हा लगेच तो वेटर म्हणू लागतो, काय झालं मॅम? तेव्हा रिया म्हणू लागते, हा अर्धा केक रवी शेफ यांना द्या आणि हा अर्धा केक पार्सलमध्ये मला घरी द्या. तेव्हा लगेच तो वेटर म्हणू लागतो, ठीक आहे मॅडम, असे म्हणून तो केक आतमध्ये घेऊन जातो. रिया मात्र तिथेच रडत बसलेली असते. तर इकडे आता मीरा रस्त्याने सत्याला शोधत असते, कुठे गेले असतील हे? नाही नाही, हे माझ्याशी खोटं बोलूच शकत नाही, असं कसं वागतात हे? नाही नाही, हे नेहमी माझ्याशी सगळं काही सांगत असतात, बोलत असतात, मग यावेळेस का लपवलं यांनी माझ्यापासनं? नाही नाही, मी यांना फोन करून बघते, असे म्हणून आता मीरा लगेच आपला मोबाईल पर्समधनं काढते आणि सत्याला फोन लावते. तर इकडे सत्या मात्र सगळीकडे काम शोधून शोधून थकलेला असतो, काय करावं त्याला काही सुचत नाही. तेवढ्यात धूमकेतूचा फोन येतो. तेव्हा सत्या आता पटकन फोन उचलतो. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, अहो कुठे तुम्ही, मिळाली का गाडी? त्यावर सत्या म्हणू लागतो, हो धूमकेतू, अगं मी तुला सांगितलं ना गाड्यांचा काही विषय आहे का, गाडी मिळाली. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो ना, मग झाली का तुमच्या कामाची सुरुवात? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो धूमकेतू. त्यावर मीरा विचारू लागते, पण कुठे आहे तुम्ही आता? तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं धूमकेतू इकडे गाडी घेण्यासाठी मी गॅरेजवरती चाललो आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, ठीक आहे चालेल, मी ठेवते फोन, असे म्हणून फोन ठेवते. आता मात्र मीराची खात्री झालेली असते, हे सगळं काही माझ्यापासून लपवतायत आणि माझ्याशी खोटं बोलतायत. मीरा आता तडक सत्याकडे इकडे गॅरेजवरती निघालेली असते. तर इकडे आता हॉटेलमध्ये रवी शेफकडे तो वेटर आता तो अर्धा केक घेऊन येतो आणि म्हणू लागतो, रवी शेफ हे बघा, रिया मॅडमनी तुमच्यासाठी हा अर्धा केक पाठवलाय बरं का. आता लगेच रवी तो केक हातात घेतो आणि त्याकडे बघत असतो. रवीलाही मात्र खूपच वाईट वाटत असतं. तेवढ्यात आता त्याच्या मोबाईलवरती रिया मेसेज पाठवते. आता रियाने रवीला मेसेज केलेला असतो, हे बघ रवी, मी माझ्या वाट्याचं तुझं प्रेम घेऊन चालले, पण तुझ्या वाट्याचं प्रेम तुला मला द्यायचं आहे की नाही हे तू ठरव, असे म्हणून आता लगेच रिया ते पार्सलचा अर्धा केक घेऊन तिथनं निघालेली असते. रवीला मात्र खूपच टेन्शन आलं असतं, काय करावं, रियाशी बोलावं तर सत्यदादा माझ्याशी कधीही बोलणार नाही, काय करू मी, त्याला काही सुचत नसतं. तेवढ्यात इकडे आता सत्या आपल्या मित्राच्या जिगऱ्याच्या गॅरेजवरती पोचलेला असतो. तेव्हा आता त्याचा मित्र तिथेच गाडी नीट करत असतो. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, ए भावा, अरे जिगऱ्या, मला काम देतो का तुझ्या गॅरेजवरती? अरे तुझ्या गॅरेजवरती ज्या ज्या गाड्या येतात ना त्या मी अशा चुटकीसरशी नीट करत जाईल, उगाच नाही मला गाड्यांचा डॉक्टर म्हणत. त्यामुळे भावा दे की मला तुझ्या गॅरेजवरती काम, मी समद काम करेल तुझं, देशील ना? त्याच वेळेस आता सत्याचा मित्र मात्र घाबरतो. त्याला आठवतं की दोन तीन दिवस झाले तेव्हा सुजित कुमारची काही गुंड आलेली असतात आणि त्यांनी आता या सत्याच्या मित्राला अडवलेलं असतं आणि धमकी देऊन सांगितलेलं असतं, ए तुझ्या त्या सत्या मित्राला कुठेही काम मिळत नाहीये, त्यामुळे तो तुझ्याकडे काम मागण्यासाठी नक्की येईल आणि मग तुझी मैत्री जागी होईल. मैत्रीच्या नात्यासाठी तू त्याला काम देशील, हो की नाही? तेव्हा त्याचा मित्र त्या गुंडांना म्हणू लागतो, म्हणजे काय म्हणायचं आहे तुम्हाला? त्यावर लगेच आता तो सुजित कुमारचा गुंड म्हणू लागतो, ए तू तुझ्या मित्रासाठी तुझ्या गॅरेजमध्ये नोकरी देशील, पण जर तू त्याला काम दिलं तर तुझं काम तमाम झालंच म्हणून समज. त्यामुळे अजिबात त्या सत्याला काम द्यायचं नाही, नाहीतर तुझं गॅरेज राहणार नाही. अशी आता या सुजित कुमारच्या माणसांनी ते सत्याच्या मित्राला धमकी दिलेली असते. त्यामुळे तो घाबरतो आणि सत्याला म्हणू लागतो, नाही नाही सत्या दादा, माझ्या गॅरेजवरती काही एवढी कामं असतात का रे, आणि एवढे पैसे होणार नाही ना, मलाच काम जास्त राहत नाही, मी तुला कुठे कामाला ठेवणार? नाही सत्या दादा, तू ना दुसरीकडे काम शोध. आता मात्र सत्या आपल्या मित्राकडे बघू लागतो, का असं वागतोय हा माझ्याशी? तेव्हा लगेच तो मित्र म्हणू लागतो, हे बघ सत्या दादा, मला ना दुसरीकडे जायचंय, मी आता ही गाडी ठेवून देतो, नंतर रिपेअर करेल, मी चाललो हा. असे म्हणून आता तो तिथनं पळ काढतो आणि निघून जातो. सत्याला मात्र टेन्शन येतं, का वागतायत माझे मित्र असे? जीवाला जीव देणारे माझे मित्र आज माझी साथ का सोडतायत? हा खूप मोठा प्रश्न आता सत्यासमोर उभा असतो. तेवढ्यात आता लगेच पाठीमागनं धूमकेतू येते आणि मग लागते, झाली का गाडी तयार झाली, कुठे गाडी? तेव्हा सत्या मात्र डचकतो आणि धूमकेतूकडे बघू लागतो आणि विचारतो, अगं धूमकेतू तू इकडे काय करायली? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, अहो असं काय करताय, आता तुम्ही भाड्याची जरी गाडी चालवायला घेतली असली तरी ती गाडी तुमची झाली ना, मग कसं आहे म्हटलं औक्षण वगैरे करावं, गाडीची पूजा करावी, नवीन सुरुवात करताय ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ते धूमकेतू अगं कसं आहे तुला माहिती आहे, गाडी ना जरा आजारी पडलेली, तिला जरा नीट करावं लागेल, एकदा थोडीशी नीट केली की मग ती चालू होईल, तू जा, मी करेल पूजा आणि मग काम सुरू करेल. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो किती खोटं बोलाल, का माझ्यापासनं लपवता हे सगळं, मला समजा काही समजलंय. तेव्हा सत्या मात्र धूमकेतूच्या चेहऱ्याकडे बघू लागतो. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, आता सांगाल का मला नेमकं काय झालंय ते? तेव्हा सत्या सांगू लागतो, धूमकेतू अगं अख्ख्या सांगलीत मी वनवन भटकतोय, काम शोधतोय, गाडी शोधतोय, पण मला कोणीही गाडी द्यायला तयार नाही की काम द्यायला तयार नाही. हे सगळं कशामुळे होतंय धूमकेतू तुला माहिती आहे? अगं त्या सुजित कुमारने सगळ्यांना धमक्या देऊन ठेवल्या, जर सत्याला कोणी काम दिलं किंवा गाडी दिली तर त्याची वाट लावून टाकेल, म्हणून मला कोणीही काम द्यायला तयार होत नाहीये गं धूमकेतू. आता मात्र मीरा म्हणू लागते, काय म्हणजे हे सगळं त्या सुजित कुमारने केलंय? पण हे बघा, तो आपल्याला हरवण्यासाठी काही करू शकतो, पण आपण हार मानून चालायचं नाही. तुम्ही धीर धरा, सगळं काही ठीक होईल, तुम्हाला नक्की काम मिळेल. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ठीक आहे धूमकेतू. त्यावर मीरा मनाशीच म्हणू लागते, या सुजित कुमारला तर मी आता जाब विचारणार, सोडणार नाही मी त्याला. असे म्हणून आता मीरा तिथनं तडक सुजित कुमारकडे निघालेली असते.
तर इकडे घरी आता निरूपा हॉलमध्ये बसलेली असते. आता तिलाही या सतरा लाखांच्या कर्जांचं जरा टेन्शन आलेलं असतं. काय करावं काही सुचत नाही. तेवढ्यात ती म्हणू लागते, हा रव्या पण ना त्याला पण त्या एम डीचीच पोरगी भेटली, दुसरी एखादी पोरगी मैत्रीण करायची ना, हिच्याशी कशाला मैत्री केली. मला वाटलं होतं माझा रव्या अशी एखादी श्रीमंत पोरगी बायको म्हणून या घरात घेऊन येईल आणि मग त्या पोरीचा बाप माझ्या रव्याला असं मोठं हॉटेल काढून देईल, मग सगळीकडे पैसाच पैसा असं वाटलं होतं. पण या रव्याला पण ना ही रियाच भेटली मैत्री करायला. आणि इकडे ही देविका, हिला मी एवढं दहा लाखांचं पार्लर काढून दिलं पण तिचं काही करायचा पत्त्याच नाही आहे. एवढे पैसे घातलेत मी तिच्यासाठी, पण नाही, तिच्या डोक्यात दुसरंच काहीतरी दिसतंय. आणि हा माझा बबड्या, याला तर नोकरीच नाही आहे आणि इकून तिकून भेटली तर ती टिकत नाही आहे. काय करावं. आणि इकडे हा सत्या हा चांगले पैसे कमवत होता पण त्याची गाडी गेली. आता कसं काय करावं आणि कसं हे सतरा लाखांचं कर्ज फेडावं ना हेच कळत नाही. कर्ज झालं डोक्यावर सतरा लाखांचं आणि घरात झाले भानगडी सतरा तराच्या. काय करावं देवा, काही सुचत नाही. जर हे घर गेलं ना तर सगळे माझा गळा आवळतील आणि मारून टाकतील मला. नाही नाही नाही, काहीतरी करावं लागेल मला. तेवढ्यात आता लगेच तिथेच टेबलवरती देविकाचा मोबाईल असतो. आता देविकाच्या मोबाईलवरती फोन येतो. देविकाचा फोन वाजत असतानाच आता निरूपा म्हणू लागते, ही देविका पण ना कुठे राहिली, मी बघतेच कोण आहे ते. असे म्हणून आता निरूपा तो फोन हातात घेणार, तेच धावतच रूममधनं देविका येते आणि पटकन आपला फोन उचलते. त्याच वेळेस आता निरूपा मात्र तिच्याकडे बघू लागते, कारण निरूपाच्या हातनं देविकाने फोन हिसकावलेला असतो. तेव्हा ती पटकन फोन कट करते. आता तिने बघितलेलं असतं तर तिच्या मोबाईलवरती मॅनेजरचा फोन आलेला असतो. तेव्हा देविका घाबरते आणि मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे, हा मॅनेजर, याने मला कशासाठी फोन केलाय आणि हा तर कोमात गेला होता ना. नाही नाही, हा ठीक झाला असेल का? हा जर ठीक झाला असेल ना तर माझ्या आयुष्याची वाट लावेल. नाही नाही, मला काहीतरी करावं लागेल. असे म्हणून ती पटकन फोन कट करते. त्यावर निरूपा म्हणू लागते, अगं देविका काय झालं, का फोन कट केला तू, कुणाचा फोन होता देविका? तेव्हा देविका म्हणू लागते, ते आई ना माझ्या भावाचा फोन येतोय ना, पण मला नाही घ्यायचा, नको, मला बोलायचंच नाही आहे त्यांच्याशी. त्यावर निरूपा म्हणू लागते, अगं देविका असं काय करते, अगं तुझा भाऊ फोन करतोय ना, मग उचल की त्याचा फोन. त्यावर देविका म्हणू लागते, हे बघा आई, मला ना भरपूर काम आहे, मला लवकर जायचं आहे व पार्लरला, मला वेळ नाही आहे, त्यामुळे मी नाही घेत फोन. असे म्हणून ती रूममध्ये निघून जाते. आता तिला रूममध्ये येताच खूप टेन्शन आलेलं असतं. तेव्हा पटकन ती आपल्या कॉटवरती तिथे फोन फेकून देते आणि इकडे फ्रेश होण्यासाठी आतमध्ये निघून जाते. तेवढ्यात आता देविकाचा फोन पुन्हा वाजू लागतो. आता देविका तर इकडे बाथरूमला गेलेली असते, त्यामुळे निरूपा म्हणू लागते, ही देविका पण ना, हिला जरी कामं असतील तरी मला कुठे काम आहे, मी हिच्या भावाशी बोलू शकते, बरं होईल हिच्या भावाचं आणि हिचं नातं जर जुळलं ना तर खरंच खूप भारी काम होऊन जाईल. असे म्हणून आता निरूपा पटकन देविकाच्या रूममध्ये येते. आता लगेच ती कॉटवरनं देविकाचा मोबाईल हातात घेते आणि पटकन फोन उचलते. त्याच वेळेस आता तिकडनं मॅनेजर म्हणू लागतो, देविका कुठे, देविका आहे का? त्यावर निरूपा म्हणू लागते, हो हो ती आहे, पण तिचं जरा काम चालू आहे, तुम्ही माझ्याशी बोलू शकता, काय काम आहे तुमचं, तुम्ही कोण आहात, तिचे भाऊ आहात का? त्यावर तो मॅनेजर म्हणू लागतो, हो माझं देविकाकडे एक काम होतं, मी अगदी तिच्या जवळचा आहे. तेव्हा निरूपा मात्र खूप खुश होते आणि म्हणू लागते, हो का, मग मी नक्की देविकाला तुम्हाला फोन करायला सांगेल हा, पण तुम्ही तिचे भाऊ आहात ना, मग कधीतरी आमच्या घरी येत जा ना हो. भाऊबीजाला, रक्षाबंधनला, दिवाळीला कधीतरी येत जा ना, हवं तर नाहीतर आत्ता या, हे घर तुमचं समजा, तुमची बहीण आहे ना इकडे. त्यावर मॅनेजर म्हणू लागतो, हो हो मी नक्की येईल, पण नक्की देविकाला मला फोन करायला सांगा, माझं खूप महत्त्वाचं काम आहे. तेव्हा आता निरूपा म्हणू लागते, हो चालेल. लगेच आता ती फोन बंद करते आणि आता निरूपा आनंदाने उड्याच मारायला लागते. अरे बापरे, देविकाचा भाऊ तिला स्वतःहून फोन करतोय, याचा अर्थ आता देविकाचा भाऊ तिच्याशी बोलणार आणि मग मग तिचे बाबाही तिच्याशी बोलणार आणि मग एकदा का या सगळ्यामध्ये सगळे वाद मिटून गेले की मग खरंच खूप भारी मजा येणार. मग देविकाचे बाबा हवे तेवढे पैसे देणार तिला आणि मग आमच्या हा घराचा प्रश्न सुटणार, असे आता स्वप्न इथे निरूपाने रंगवलेले असते. तर इकडे रागारागातच मीरा आता सुजित कुमारच्या घरी पोहोचलेली असते. आता तिथे चंदाबाई झाडलोट करत असते. त्यावर आता मीरा लगेच घरात येताच त्या चंदाबाईला विचारू लागते, सुजित कुमार कुठे, मला त्यांना भेटायचंय. तेव्हा ती चंदाबाई म्हणू लागते, नाही साहेब घरात नाहीये, मॅडम आहेत. त्यावर आता मीरा म्हणू लागते, हो का, मग मॅडमला बोलवा, त्यांना म्हणा मीरा गायकवाड आली भेटायला. त्यावर लगेच ती बाई म्हणू लागते, नाही नाही मॅडम पण नाही भेटू शकत तुम्हाला आत्ता, आत्ताच ना ती पार्लरवाली बाई आली त्यांचं फेशियल करण्यासाठी, मग फेशियल होतंय ना त्यांचं, त्यामुळे त्या नाही येऊ शकत बाहेर. तेवढ्यात लगेच आता सुजित कुमार येतो आणि लागतो, चंदाबाई अगं तू कुणाला उभी केलं इकडे, अगं कोण आलंय तुला माहिती आहे, माझ्या स्वप्नातली परी आली, परी परी आली माझ्या घरी आणि तिला असं उभी केलंय दारी. नाही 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 मीरा चल ये आतमध्ये. अगं मीरा तू दरवेळेस असंच करते, तू मला आधी सांगायचं ना मी तुझ्या घरी येणार आहे म्हणून. अगं मग मी तुझ्या आईच्या दुकानातनं असा मोठा फुलांचा हार आणला असता आणि तो माझ्या दरवाजाला लावला असता तुझ्या स्वागतासाठी, पण नाही ना मीरा तू असंच करते, मला ना काही सांगतच नाही. तेव्हा लगेच सु आता सुजित कुमारकडे रागानेच मीरा बघू लागते. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, अरे बापरे हे असं आहे तर, रागवलेली मीरा, काय झालं? तेव्हा लगेच आता सुजित कुमार हसू लागतो आणि म्हणू लागतो, अगं ए मीरा, तू त्या दाढीवाल्याला कंटाळली का? त्याला सोडून माझ्याकडे आली का? खरं ना तो दाढीवाला मला नाही आवडत, पण मीरा तू माझ्या स्वप्नातली परी आहे बरं का, परी. आणि माझ्या स्वप्नातली परी आली आज माझ्या घरी, असे म्हणून सुजित कुमार हसू लागतो. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, सुजित कुमार गप्प बैस, हे बघ तू काय केलंय ना हे मला चांगलंच माहिती, आणि यांचं काम तू का थांबवलंय, का यांच्या मागे लागलाय तू? तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, अरे बापरे, त्यांना यांचं त्यांचं आणि मला तू, अरे बापरे, म्हणजे मला आवाजावं नाही, पण जाऊ दे मीरा, आपण अगदी आपल्या जवळच्या माणसांनाच आरेकारे करतो, मला आवडेल खरंच मीरा, पण अजूनही वेळ गेलेली नाहीये मीरा, तू त्या सत्याला सोडून माझ्याकडे येऊ शकते आणि तुझं जे घर माझ्या ताब्यात आलंय ना ते मी तुम्हाला देऊ शकतो. म्हणजे हा तुला माहिती त्या सत्याला खूपच माज आहे, त्यामुळे लवकरात लवकर तुमचं घर मी माझ्या नावावर करून घेणार आणि सगळ्यांना घराबाहेर काढणार. पण मीरा तुझी इच्छा असेल ना तर मी तुला त्या घरात राणीसारखं ठेवेल, तू त्या घरात राहू शकते, पण बाकीच्यांना त्या घरातनं बाहेर जावं लागेल हा. तेव्हा मीरा मला लागते, ए सुजित कुमार तोंडाला येईल ते बोलू नकोस, आम्ही ऐकून घेतो म्हणून तू काय बी बोलत जाशील का? हे बघ मी तुला सरळ सरळ जा विचारायला आले, का थांबवलं तू यांचं काम, का यांना कुठे काम मिळू देत नाहीये? तेव्हा लगेच आता सुजित कुमार हसू लागतो आणि म्हणू लागतो, वा मीरा अगदी बरोबर ओळखलं, तुझ्या त्या दाढीवाल्या नवऱ्याला ना मी कुठेच काम मिळू देणार नाही, अख्ख्या सांगलीत त्याला कोणी बी काम देणार नाही, बघ त्याचा माज कसा उतरवतो ते, अगदी तुझ्या एवढाच माज आहे त्याला. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, ए तू काय सांगतो रे, आणि तुला काय वाटलं तू अशा लोकांना धमक्या देशील आणि आम्ही घाबरल नाही हं? मी स्वतः यांना काम मिळवून देणार आहे, स्वतः मी तुला शब्द देते. आणि हा मीरा तिचा शब्द नेहमी खराच करत असते. तेवढ्यात आता आतमधनं देविका बाहेर येणार, तेच आता ती मीराला बघताच लपून बसते आणि मला लागते, अरे बापरे ही मीरा इकडे काय करते, म्हणजे हाच माणूस आहे ज्याच्याकडे आम्ही घर गहाण ठेवलंय. नाही नाही नाही, मी इकडे फेशियल करण्यासाठी आले होते हे जर समजलं ना तर माझी वाट लागेल, नाही मला थोड्या वेळ इकडेच लपावं लागेल. आता देविका त्या दोघांच्या गप्पा ऐकत असते. तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणू लागतं, ए मीरा अगं तू कितीही काम करण्याचा शोधण्याचा प्रयत्न केला ना तरी नाही भेटणार तुझ्या नवऱ्याला काम. अगं कसं आहे ना, तू फक्त अजूनही वेळ गेलेली नाहीये, तू फक्त त्या सत्याला सोडून माझ्याबरोबर यायला तयार हो, मग बघ तुमचं घर मी तुला असं देऊन टाकेल. तेव्हा लगेच आता मीरा मात्र सत सत्यावरती रागवणाऱ्या आणि नको नको ते बोलणाऱ्या सुजित कुमारचा हात झटकवते आणि मला लागते, ए सुजित कुमार तोंडाला येईल ते बोलायचं नाही हा. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, मीरा एवढा माज बरे नव्हे, तुझ्या नवऱ्यासारखीच करतेस तू पण, पण एक गोष्ट लक्षात ठेव, एकदा का तुझ्या या कोऱ्या पाटीवरती माझं नाव लिहिलं ना मग बघ.
सगळीकडे असं भारी भारी करून टाकेल. हे बघ, अजूनही वेळ गेलेली नाही, हा सुजित कुमार तुझी वाट बघतोय बरं का. तेव्हा लगेच मीरा मला लागते, ए सुजित कुमार चल हो बाजूला, मला तुझ्या मदतीची गरज नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, मी माझ्या नवऱ्याला काम शोधून देणार म्हणजे देणार. तर इकडे देविका मात्र खूप खुश होते आणि म्हणू लागते, अरे बापरे, म्हणजे हे असं प्रकरण ते या सुजित कुमारला ही मीरा हवी होती का, अरे बापरे. तेव्हा लगेच आता सुजित कुमार म्हणू लागतो, हे बघ मीरा, त्या तुझ्या नवऱ्याला तर काही कुठे काम मिळणार नाही, पण तुला शोधायचं असेल तर शोधू शकतेस तू. तेव्हा लगेच आता मीरा चुटकी वाजवत सुजित कुमारला सांगते, लवकरात लवकर मी माझ्या यांना काम शोधून देणार आणि ते स्वतः त्यांच्या पायावरती उभे राहून यशस्वी होऊन दाखवणार. बघ तुला शब्द देते. आणि ही मीरा कधीही तिचा शब्द मोडत नाही असे म्हणून मीरा रागाच्या भरात तिथनं निघून जाते. तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, अरे बापरे, एवढा माज, एवढा माज बरे नव्हे मीरा, आता बघ तुझ्या नवऱ्याला मी कुठेही काम मिळू देणार नाही. इकडे देविकाला मात्र हे सगळं समजताच ती खूपच खुश झालेली असते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे सुजित कुमार आता सत्याला भेटतो आणि मग लागतो, ए सत्या, अरे धर, तुला भीक हवी ना, घे, तुझी बायको भीक मागत आली होती माझ्याकडे, माझ्या नवऱ्याला काम द्या अशी भीक मागत होते. सत्याला मात्र सुजित कुमारने खोटं सांगितलेलं असतं. तर इकडे सत्या मात्र खूप भडकतो. त्याच वेळेस आता मीरा घरी येते. आता देविकाने झालेला प्रकार निरूपा आणि पंकजला सांगितलेला असतो. तेव्हा लगेच आता निरूपा मीराला थांबवते आणि लागते, काय गे मीरा, कुठे भीक मागायला गेली होती, त्या सुजित कुमारकडे भीक मागत होती. तेव्हा देविका म्हणू लागते, कामाची भीक मागत होती, कामाची. आता मात्र मीरा त्या सगळ्यांकडे रागानेच बघू लागते. आता मात्र या सगळ्यांची तोंड मीरा कशी बंद करणार आणि स्वतःच्या हिमतीवरती सत्याला कसं काम शोधून देणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.